पालघर लोकसभेमध्ये लोकशाहीचा उत्सव संपूर्ण देशभरामध्ये साजरा होतोय. त्याच पार्श्वभूमीवर उद्या पालघरमध्ये देखील लोकसभेचं मतदान पार पडणार असून यासाठी एकवीस लाख अठ्ठेचाळीस हजार मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. जिल्ह्यात दोन हजार दोनशे सत्तर मतदान केंद्र उभारण्यात आली असून मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी म्हणून तेरा हजार अधिकारी आणि कर्मचारी मतदान केंद्रावर तैनात असणार आहेत. सध्या पालघरमधील सहा विधानसभांमध्ये सहा ठिकाणी मतदान केंद्रावरील अधिकारी आणि कर्मचारी यांना मतपेट्या आणि व्हीव्हीपॅट्स यांचा वाटप करण्यात येत असून ही अधिकारी आणि कर्मचारी या मतपेट्या घेऊन मतदान केंद्राकडे रवाना होत आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, उद्याची पूर्वतयारी सुरू असून मतदान केंद्रावर उद्यापासून संरक्षण होण्यासाठी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात व्यवस्था केली असून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात पोलीस दल निवडणूक यशस्वी करण्यासाठी मोठे प्रयत्न हे करताना दिसत आहेत. या ठिकाणी मतदार नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, अपंग अंध व्यक्तींसाठी विशेष व्यवस्था करत या ठिकाणी मतदान केंद्रात मोबाईलमधून फोटो व्हिडिओ काढण्यास मज्जाव करण्यात आलाय. मतदान केंद्राबाहेर फोटो काढून मतदान केल्याचा उत्सव साजरा करू शकतात असे आवाहन जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी केलंय. तर सोमवारी पालघर तालुक्यातील सफाळे व नानिवली गावचे आठवडी बाजार सुद्धा बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. त्यामुळे आठवडी बाजार बंद होत असल्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांचा शेतमाल यासह इतर दुकानदारांची मोठी गैरसोय होणार असून हा शेतमाल आता उद्या विकायचा कुठे असा प्रश्न त्यांच्यासमोर पडलाय. तर आठवड्यातून एक दिवस येणारा बाजार ग्रामीण भागासाठी ताजा भाजीपाला, शेतमाल व स्वच्छ अन्न पदार्थांसह अनेक स्थानिक व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना आठवडी बाजार अर्थकारणाचा पायाभूत आठवडी बाजार असल्यामुळे काही नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. उत्सव निवडणुकीचा, अभिमान देशाचा, चला आपणही मतदान करूया.